माझ्या नातवंडांना खायचेत गुलगुले आणि पहा मी बनवत आहे गुलगुले, छान गोड असे गुलगुले. त्यासाठी हे घेतलं आहे गव्हाचं पीठ आणि हा गूळ घेतला आहे. हा गूळ थोडा विरघळवून घेतला आहे. हा बघा, ही सुंठ आणि वेलची पावडर आहे. हा थोडा सोडा घेतलेला आहे, आपला बेकिंग सोडा, आणि हे चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता मी हे मिश्रण मिसळत आहे. ह्या दोन वाट्या बघा मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. दोन वाट्या हे गव्हाचं पीठ आहे आणि ही एक वाटी भरून मी गूळ घेतला आहे. आपल्या चवीनुसार आपल्याला जसं गोड लागतं तसं आपण गूळ घेऊ शकतो. फक्त गूळ छान विरघळून विरघळवण्यासाठी अगोदर दहा मिनिटं पाण्यात ठेवला होता आणि हा छान गाळून घेऊया. आता आपण हे मिश्रण भिजवून घेऊया. त्यासाठी मी आहे बाउलमध्ये हा हे पीठ टाकले पहा. आता आपण ही वेलची पावडर टाकून घेऊया. थोडंसं मीठ घालूया. आता थोडा खाण्याचा सोडा घालूया. हा, आणि याच्यावर पाणी घालून आपण हे गुळाचं पाणी घालून हे मिश्रण सगळं मिक्स करून घेऊया. आता मिश्रण मिक्स करताना जास्त पातळही करायचं नाहीये आणि जास्त घट्टही करायचं नाहीये. अशा प्रकारे मी हे मिश्रण मिक्स करून घेते. जसं जसं पाणी लागेल असं ते पाणी घालून हे मिश्रण मिक्स करून घेऊया. आता मला थोडं आणखी पाणी लागले, जसं आपल्याला पाणी लागेल असं थोडं पाणी आपण घालून घेऊन हे मिश्रण मिक्स करून घेऊया. हे बघा, असं छान मिश्रण मी फेटून घेतलंय. जितकं आपण फेटून घेऊ तितके आपले गुलगुले छान जाळीदार होतील. हे बघा, असं छान फेटून घ्यायचं पाच मिनिटं. हे बघा, मी हे पाच मिनिटं जरा बाजूला ठेवलं होतं थोडं मिक्स करून. आता आपण हे तळून घेऊया. आता थोडासा असा पाण्याचा हात घेऊन हे थोडे थोडे गोळे आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. थोडं चिकट असतं. हे असे हे बघा कसं मानाने वरती आलाय चांगला फुलून, म्हणजे आपलं हे मिश्रण जे आपण केलं होतं ते छान फेटलं गेलेलं आहे. असे सोडायचे. हे खूप टम्म फुगतात आणि खायलाही खूप चविष्ट लागतात. हे बघा, अशा प्रकारे माझे गुलगुले तयार झालेले आहेत आणि ही बघा किती सुंदर जाळी सुटली आहे. स्वस्त खा, मस्त राहा.